तर आता फायनली आम्ही आहे ना मंदिरात पोहोचलोय जेजुरीला आणि आता इथे तळी भंडार चालू झाला आहे.
एकदम फुल गर्दी, पाय ठेवायला जागा नाही.
पाय ठेवायला जागा नाही. आता आमच्या देवाचा तळी भंडार चालू होईल.
सगळ्यांनी बस हात लावा, सगळ्यांनी लावा सर्वांनी हात. म्हणा हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, भैरोबाचे चांगले, सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार, अगड नगारा, सोन्याची जेजुरी, देव आले जेजुरा, निळा घोडा, पाहुणे तोडा, कमरे करगोटा, भेंडी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदादेव लाल, बळी आरती करी, म्हाळसा सुंदरी, देव ओवाळी, नाना परी, खोबऱ्याचा कुटका, भंडाराचा भडका, बोल अहंकरा, सदानंदाचे येळकोट, येळकोट येळकोट, खंडेराव महाराज की जय, ठार महाराज की जय, येळकोट येळकोट महाराज की जय, येळकोट येळकोट. सर्वांनी आता डोकं टेकून आपल्या देवाच्या पाया पडायचं आहे. देवाला अन्नदान नैवेद्य आणि आता लाईन काही नाहीये, पास करायची गरज नाही.
A few moments later.
तर आहे ना आता आमच्या घरातलं गोंधळ चालू झालेला आहे आणि आहे ना गोंधळ असा मांडला आहे.
भवानी माता की. भक्तराज, हे काय मांडले?
अंबाबाईचा गोंधळ.
असे गोंधळ म्हणलं कुठं कुठं झाले?
बाबांकडे कोल्हापुरी, तुळजापुरी, रासनमध्ये राहिले तुझ्या गोळ्या भक्ताच्या घरी.
भोळ्या भक्तांनी म्हणलं देवीकडे काय मागितलं?
ए आई धन दे, कन दे, राजलक्ष्मी दे, पाच नामाचे पाच हाताचे तुझे गोंधळ जागरण करी.
गोंधळ म्हणले किती नामाचे?
पाच नामाचे.
पाच नाम तिथं, सहस्त्र नाम तिथं, नामा नामाची महिमा.
सहस्त्रनाम, एकच नाम, गोकुळ विसरले रामा.
म्हणून म्हणले गजानन गणपती भोळ्या भक्तांच्या गोंधळात बसले.
एक प्रेमाची आशा या दुखी झाली. या आशा वसड्या. ऐका ना, आशा या दुखी. अहो, दोन बायकांचा धनी मला.
Much later.
आता साखळी तोडायचा प्रोग्राम चालू आहे. जय.
भंडाऱ्याची पिशवी दे.
गाईज, भरपूर पाऊस पडतोय. आम्ही जेजुरीला आलोय आणि आज भाऊबीज पण आहे आणि पावसाने धुमाकूळ घातलाय बघा. जय मल्हार राचा एलकोट.
या सर्वजण भंडारा वा, दोघांनी ओवाळणी घाला काही तुमच्या स्वइच्छेनं. हा, मग चालेल. बसा ते 2 मिनिटं बसा, तुम्हाला बसता जाईल. हा, तसं नसत देत, ओवाळणी घालून देत टाकायचं तिथं ठेवायचं. बसा बसा, तुम्ही खाली बसा, त्यांनी ओवाळणी घालली आणि त्यांनी ओवाळणी घालली आणि त्यांनी. या सर्वजण या.
त्यांच्यावरून काहीतरी ओवाळणी घाला म्हटलं. मान त्यांचा आहे. नंगर ज्याच्या हाताने नंगर उतरला ना त्याचा मान असते, बाकीचा काही नाही. आम्हाला त्यांचा घेतो आम्ही.
चाकण्यावाल्यांचा आयटम चाललेला आहे. काय बनवलंयस?
मसाला पापड.
हे बघा, मसाला पापड बनवलाय आणि आता चाकणा रेडी झालाय. आणि हा आमचा किचन आहे. आणि जेवण आता रेडी होतंय. जेवण बनलंय का हो? नंतर आपण बघूया काय मेनू आहे ते. आता हे ना चाकणा बघा कापायला बघ. का शोधत होती तुम्हाला? काय कुठे आहे? नाही दिला. हे बघा, मला थंडा द्यायला घेतलंय. काय आणलंय? स्प्राईट आहे का? आणि हे काय करते? ओय जोशना, कोणासाठी कापायला बसले? काय गेला चाकणा? सगळ्यांसाठी आहे ना आंबा कापलाय. कवडूस आहे, एवढी माणसं आहेत. आणि हे बघा, जरासाच आंबा कापलाय. हा दिला पण. हे गाईज, तर आहे ना आज पहिला दिवस आहे आणि संध्याकाळचं म्हणजे रात्रीचं जेवण आहे. इथे भाकरी आहे, हे सांबार आहे, हा भात आहे, हे डाळ आहे, तिखट डाळ, भेंडी मसाला आहे, पापड आहे, बस. आणि आता सर्व जेवायला लागले. आता लाईन लागले जेवणाला.
हवे फ्लॅश चालू आहे.
Where is phone?
पाहिजे काय?
जेवायला या.
तू आणले ना.
सो गाईज, आता जेवायला घेतलं आहे. Vrushali, जेवण मध्ये काय काय आहे?
डाळ भात, भेंडी मसाला, पापड,
पहिले हे मेन्शन कर की जेवणामध्ये काही कमी नाही आहे.
भाकरी.
कसं आहे जेवण?
पहिले हे मेन्शन कर की जेवणामध्ये काही कमी नाही आहे.
जेवण कसं आहे? हो परेश काका,
एकदम छान आहे जेवण, चांगलं टेस्टी झाले.
जेवण कसं आहे गाईज?
एक नंबर, एक नंबर झालं.
हो कीर्ती काकू, जेवण कसं आहे? सर्वांनी बोला.
भेंडीची भाजी आहे, पण ते होतं लोणचंच होतं.
हो मोठ्या अम्मी, मोठ्या अम्मी, जेवण
लागले की नाही?
Okay okay.
The next day.
आता आहे ना मटणासोबत खायला हे फुग्याचे वडे बनवलेत. आमच्या इथे आम्ही हे असे बनवतो वडे. हे वडे बनवायची प्रोसेस बघा अशी आहे आणि ना असं फ्राय करायला सोडायचं आहे. जर तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आपण आहे ना ही रेसिपी बनवूया. आणि बनवायला बघा कोण कोण बसले. आणि हे असं ना पटापट सोडायला लागतं. आणि तिथे आहे ना वडे बनलेले आहेत. तर आज आहे ना जेजुरीचा दुसरा दिवस आहे आणि सकाळी जेवणाला ना हा इंद्रायणी भात आहे, हा साधा भात बनवलाय, हे मटण बनवलंय, हे फुग्याचे वडे आहेत आणि हा सलाड आहे. असं जेवण बनवलंय सर्व. सगळे मंडळी आता बसमध्ये जायला निघालेत आणि आता सर्व बसमध्ये चाललेत आणि आता बस सुटेल आणि आता आम्ही चाललोय तुळजापूरला.
दिले दिले पैसे दिले.
सुपली सोन्याची.
A few moments later.
Guys, तर आहे ना आम्ही आता तुळजापूरला पोचलेलो आहे. भरपूर पाऊस पडत आहे आणि आहे ना इथे आम्ही सर्व आमच्या रूमच्या बाहेर बसलोय.
Tomorrow.
Guys, आमच्याकडे नवीन कुक आलेत. ओ, तुम्ही जरा मध्ये मध्ये नका येऊ मने भाई. नवीन कुक आलेत, आता ते पण सहकार्य करतायत. पाणी टाकायचं म्हणणं चाललंय. जावय जावय, पळाले तुम्ही. काम करा इकडे.
आणि दीदी रोजचीच जिजूंना काम सांगते, पण आता पण सांगते. दीदी बसून आहे आमची.
लवकर होत नाही, अर्ध्या तासांनी एक शिटी होते.
<laughs> किती तासांनी? अर्ध्या तासांनी एक शिटी. तर आहे ना आता आम्ही तुळजापूरवरून आहे ना एकविरेला जायला निघालोय आणि आहे ना आता इथे आम्ही रस्त्यात थांबलोय आणि आता जेवण बनवतोय. तर माझे काका काकीचं सर्व जेवण बनवायला बसलेत. इथे भाज्या कापायचं काम चालू आहे आणि आता सर्व इथे हे करतायत. डाळ भात बनवायला घेतली आहे. जोशना, जोशना, काय आहे जेवायला मेनू? डाळ भात, लोणचं आणि पापड का? ओके. <laughs> अर्धे तिकडे झाडाखाली आराम करतायत.
हे बघा, हे नंबर आणि कसलं.